जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण माझी जानुडी या सॉन्गवर आपण व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. हे नवीन सॉन्ग आलेलं आहे. तर मित्रांनो, या सॉन्गवर आपण व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. व्हिडिओ एकदम कडक हे झालेला आहे आणि यामध्ये आपण गुलाबाच्या फुलाचा इथे कन्सेप्ट ॲड केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे. तुम्ही थंबनेल पाहिले असेल, थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओमध्ये आपण गुलाबाच्या फुलाचे कन्सेप्ट ॲड केलेले आहे आणि सेक इफेक्टसुद्धा आपण वेगळ्या पद्धतीने ॲड केलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे. आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क पोर्लिंग आणि सेक इफेक्ट पोर्लिंग इम्पोर्ट करण्याचा जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलचे नाव स्क्रीनवर पाहायला मिळत असेल ती वरती आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि चॅनल तुम्ही फर्स्ट टाईम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू जर तुम्हाला हवे असेल आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्राम सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो, इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
फुल देवाला वाहिलं, सपनात पाहिलं, दुपारी उन्हाच्या भरात. माझी जानुडी दिला तू पिल्लुडी उरात, गाजवली दिवसाच वरात. माझी जानुडी दिला तू पिल्लुडी उरात, गाजवली दिवसाच वरात.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बिटमार्क पोर्लिंग पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करून ते इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे तुम्हाला एक ग्रुप दिलेला आहे, तो ग्रुप आपल्याला एडिट करायचा आहे. त्यासाठी ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे आणि इथे तुम्हाला वरती हिरव्या लेअरमध्ये फुल PNG म्हणून अशा प्रकारे नाव पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे कलर फिलवर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल होते ते फोल्डर ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला फुलाची अशा प्रकारे एक PNG दिलेली आहे, ती प्लसवर क्लिक करून ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर थोडे बॅक घ्यायचे आहे आणि याच्या खालीच तुम्हाला ग्रुप ऑप्शन पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला वरती फुल PNG option पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शन क्लिक करायचे आहे आणि जे आपण गुलाबाची PNG घेतलेली होती तीच परत आपल्याला घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला फोटो ऑप्शन पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो आपल्याला फुल स्क्रीनमध्ये जे काही फोटो असेल ते फुल स्क्रीनमधला फोटो घ्यायचा आहे. बा अशा प्रकारे हा जे काही फुल स्क्रीनमध्ये आहे तो फुल स्क्रीनमध्ये जो फोटो असेल तो घ्यायचा आहे. तर बा अशा प्रकारे फुल स्क्रीनमधला हा फोटो घ्यायचा, म्हणजे अशा प्रकारे व्यवस्थित दिसून जाईल. त्यानंतर मोर ट्रान्सफर करून अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं. बघ मी अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घेत आहे. तर अशा प्रकारे सेट केल्यानंतर बॅग घेऊन जायचे आहे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो अशा प्रकारे आल्यानंतर आपल्याला परत इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. बॅकग्राऊंडसाठी कोणताही एक फोटो आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो बॅकग्राऊंडसाठी बघा हा जो फोटो मी इथे घेतलेला आहे, तर वरती 3 डॉट टाकून फिल कॉम्पिशनवर क्लिक करायचे आहे आणि जिथपर्यंत आपला ग्रुप आहे तिथपर्यंत वाढून घ्यायचे आहे आणि हा जो ग्रुप आहे त्या ग्रुपच्या खाली आपला फोटो इथे घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो समोर यायचे आहे, परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि इथून समोर आपला फोटो ॲड करायचा आहे. बाबा फोटो घ्यायचा आहे, वरती 3 डॉट टाकून फिल कॉम्पिशनवर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती 3 डॉट फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचं आहे. फोटो अशा प्रकारे वरती जात असेल तर आपल्याला इथे मोर ट्रान्सफर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे खालच्या साईडला ओढून घ्यायचा व्यवस्थित. ओढल्यानंतर या तीरवर क्लिक करून समोरचा भाग आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये शेवटपर्यंत सर्व फोटो ॲड करत जायचे आहे. तर मित्रांनो, मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, चौकोन शेप घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे, इथे बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचे आहे, स्ट्रोक आणि क्लिक करून याचा जो कलर आहे तो आपल्याला इथे व्हाईट घ्यायचा आहे. ते व्हाईट घेतल्यानंतर थोडी बॅग घ्यायची, लेंथ मित्रांनो आपल्याला 8पर्यंत इथे वाढून घ्यायची आहे. त्यानंतर थोडी बॅग घ्यायची आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि ब्लॅक कलर आपल्या खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट वरच्या साईडला घ्यायचा आहे. अशा प्रकारे घेतल्यानंतर व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे आणि या कलरवर क्लिक करून हा जो कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करायचा आहे. त्यानंतर ब्लॅक कलरवर क्लिक करायचं आहे आणि इथून मित्रांनो कोणताही आपला जो कलर आपल्याला आवडत असेल तो कलर आपल्याला इथे घेऊन घ्यायचा आहे. तर बघा हा कलर मी इथे घेत आहे, तर बघा हा कलर मी इथे घेत आहे. थोडी जे खालचा जे साईज आहे तर आपण इथे कमी करूया, म्हणजे शॅडो आपल्याला कमी करायची आहे थोडी. तर अशा प्रकारे कमी करून घ्यायची आहे. अशी कमी केल्यानंतर पूर्ण व्हिडिओची शेवटी यायचे आणि या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. बघ अशा प्रकारे आपण व्यवस्थित इथे ॲड केलेलं आहे. त्यानंतर स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि जानुडी म्हणून अशा प्रकारे टेक्स्ट दिलेली आहे ते घ्यायची आहे आणि मोर ट्रान्सफर करून याची साईज मोठी करायची आहे. या ऑप्शन क्लिक करून इथे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचे आहे. ते ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओची शेवटी यायचे, थोडं बॅग घेऊन या ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो तुम्ही तुमच्या चॅनलचा जो लोगो तयार केलेला असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो तयार केलेला आहे एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये, तो लगेच मी इथे ॲड करून घेतो. तर बघा अशा प्रकारे इथे आहे. तर मित्रांनो मोर ट्रान्सफर क्लिक करून कोणत्या ठिकाणी लोगो ॲड करायचा आहे तर मी या ठिकाणी इथे ॲड करत आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे सर्व मटेरियल व्यवस्थित आपण सेट केलेलं आहे. फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी आपल्याला बॅग यायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे 3 फोटोला इफेक्ट दिलेले आहे पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटो इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करायचे, 3 डॉट क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचे आणि इथे बॅग यायचे आहे. परत बिटमापूरमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो बॅकग्राऊंडसाठी आपण जे फोटो घेतलेला आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे बॅग यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 2 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे आपल्याला बॅग यायचे आहे. परत मित्रांनो बिटमापूरमध्ये जायचे आहे आणि जिथे डबल बिटमार्क पाहायला आहे त्यावर तिथपर्यंत आल्यानंतर हा जो समोरचा फोटो पाहायला आहे त्यावर क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. परत त्याच्या समोरच्या फोटोला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत तुम्हाला त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि त्याच्यासमोर पुन्हा पेस्ट करायचा आहे. म्हणजे जिथे जिथे तुम्हाला डबल बीट मार्क पाहायला मिळत आहे त्याच्या समोरच्या फोटोला एका एका फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर हे डबल बीट मार्कच्या समोरचा हा तुम्हाला मोठा साईजचा फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे आहे. इथे ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे. ॲड इफेक्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑफिसिलिटी आणि विजिबिलिटी ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचे आहे. ब्लिंक इफेक्टवर क्लिक करायचे आहे, स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचे आहे आणि हे पूर्णपणे 16पर्यंत वाढून घ्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर बॅग घ्यायचे, परत डिस्क्रिप्शनमध्ये सॉरी मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅग यायचे आहे, परत बीटमार्क मध्ये जायचे आहे आणि मित्रांनो, इथे आपण आलेल्या ह्या मोठ्या साईजला आपण फोटो इफेक्ट ह्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे ब्लिंक. त्यानंतर ह्या फोटोवर क्लिक करायचे, इफेक्ट करून 3 डॉट होऊन पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे. आता इथून समोर जे काही सर्व फोटो राहिलेले आहेत ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायला जायचे शेवटपर्यंत. सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.